संजयनगरमध्ये ॲपे रिक्षाखाली चिरडून एकाचा मृत्यू. संजयनगरमध्ये ॲपे रिक्षाखाली चिरडून राजू कृष्णा गुरव, वय वर्ष 50, राहणार यशवंतनगर, सांगली यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अमित राजू गुरव, वय वर्ष 32, राहणार यशवंतनगर, दत्त मंदिराजवळ, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्या फिर्यादीनुसार ॲपे रिक्षा चालक दशरथ शामराव सरगर, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजयनगर शिंदेमळा येथे मनगुआबा सरगर यांचे खुले प्लॉटच्या समोर रोडकडेला झाडाखाली संशयित आरोपी दशरथ सरगर हे मालवाहतूक ॲपे रिक्षा MH 10 CQ 0115 या गाडीमधून मालक कलिंगड विकत थांबले असताना फिर्यादीचे वडील हे कलिंगड घेऊन थांबले असताना संशयित आरोपी दशरथ सरगर यांनी ॲपे रिक्षा चालवून निष्काळजीपणे रिव्हर्समध्ये मागे घेतली. त्यावेळी कलिंगड घेऊन थांबलेले फिर्यादीचे वडील राजू गुरव हे रिक्षाखाली सापडले आणि ते मयत झाले. हा अपघात 22 मार्च रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून ॲपे रिक्षा चालक दशरथ सरगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.